नमस्कार मंडळी, आपण उभे आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिका समोर, ज्या ठिकाणी AshaSwayamsevika संघ यांचे आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत आहे या संघाचे उपाध्यक्ष दातखिळे साहेब, त्यांच्यासोबत बोलूया. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
पहिली मागणी जी आहे की गेले पाच महिने जे आशा स्वयंसेवकांना केंद्राचं मानधन आणि राज्याचं तीन महिन्याचं मानधन जे मिळालं नाही ते पालिकेने तातडीने त्या ठिकाणी द्यावं. त्याचं कारण असं की आज या भगिनी शहरामध्ये राहत आहेत, त्याचं कारण असं आहे की मुलांची शिक्षण त्या ठिकाणी आहेत, मुलांच्या फी भरायच्या असतात, घराचं भाडं द्यायचं असतंय, आजारपणाचा प्रश्न असतो. याच्यासाठी जर पाच महिने जर त्यांना जर मानधन मिळालं नाही तर यांचा उदरनिर्वाह कशा पद्धतीने करायचा हा त्यांचा समोरचा मोठा प्रश्न आहे. की शासन या ठिकाणी आमच्याकडनं सेवा सेवा काम करून घेतलं जातंय, परंतु यांना सेवा शर्ती नसताना सुद्धा देखील सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत झोनवरती त्या ठिकाणी ड्युटी नेमली जाते. ड्युटीचा कोणताही नियम नसताना पालिकेचे काही कर्मचारी, झोनचे काही कर्मचारी किंवा डिस्पेन्सरीचे काही कर्मचारी त्या लोकांना त्या ठिकाणी ड्युटी लावली जाते. स्वतःचं काम आशांकडनं करून घेतलं जातंय आणि जर त्या आशांनी जर ते काम केलं नाही तर त्यांच्या बिलांवरती सह्या केल्या जात नाही. हा आशांवरचा अन्याय त्या ठिकाणी आहे. मुंबई असो, ठाणे असो, कल्याण डोंबिवली असो, उल्हासनगर असो, या सर्व महानगरपालिकांमध्ये आशाताईंना बोनस दिला जातो, पंधरा पंधरा हजार बोनस दिला जातो. आशा खंडातली पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही सर्वात मोठी पालिका आहे, संपन्न पालिका, सक्षम आहे. आणि या पालिकेमध्ये जर गेले दोन वर्ष आम्ही प्रयत्न करतोय की या आशाताईंना बोनस इतर पालिकांसारखा दिला पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे.
पुढे जर याचं तुम्हाला नाही भेटलं तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
जर आजच्या आंदोलनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी जे काही आपले वैद्यकीय अधिकारी जे आहेत गोपने सर यांनी आशांच्या ज्या काही मागण्या ज्या त्या समजून घेतल्या, त्याच्यावरती योग्य पद्धतीने निर्णय लेखी पत्र काढण्याचं धोरण त्यांनी ठरवलेलं आहे. जर येणाऱ्या कालावधीमध्ये जर पालिकेमधनं प्रशासनाने हे प्रश्न सोडवले नाही तर याच पालिकेच्या समोर रात्रंदिवस बसून मशाल मोर्चा करण्याचं धोरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ही वेळ प्रशासनाने आमच्यावरती आणू नये. जर ती वेळ आणली तर या सगळ्या ज्या काही बहिणी ज्या आहेत, आशाताई आहेत, pune जिल्ह्यातल्या सगळ्या जवळ साडेतीन हजार आशाताई या पालिकेवरती धडकतील.
कशासाठी नेमकं आंदोलन उभारलं आपण?
आंदोलन होतं सर की आमची दडपशाही होतीये. जे एन एम असेल ते आम्हाला उघड धमक्या देतात. एन एम यांचा अधिकार नाही की आम्हाला ते काढ कामावरून काढून टाकतील, कारण आम्हाला केंद्राने जर कामावर घेतलेलं आहे, आशा एन एम अशा कोण आहेत की ते आम्हाला कामावरून काढू शकतात, कोणत्या अधिकाराखाली, आणि दम देतात वर तुम्ही या सह्यांना अडवलं जातं. हे कशासाठी? आम्ही जर तीस दिवस चोवीस तास जर काम करतोय तर यांना अडवायचं काम काही आहे? बरोबर आहे, आमचं रेकॉर्ड आहे, सगळं आहे, आमच्याकडे लेखी आहे, मग कोणत्या गोष्टीवर हे अडवतात?
बरोबर सह्या असतील त्यावेळेस ते अडवतात, काय तर टार्गेट देतात आणि पुढे आमच्या सह्या दिल्या जात नाही. पुढं आम्हाला एक तारीख दिलेली असती बिलं जमा करायची, ते पुढे पुढे जातात, त्याच्यावर सुद्धा आम्हाला ओरडतात की तुम्ही वेळेवर बिलं नाही देत, आम्ही तुमची पेमेंट कशी करणार. मग दोन्ही बाजूने आमची दडपशाही सध्या चालू आहे. आणि हे जे एएनएम ची जर उघड धमकी असेल तर हे कोणाचा पाठिंबा आहे? म्हणजे तुम्ही त्यांना खूप शह देताय की आशांना उघड धमकी देऊ शकतात ते. ह्या लेवलला हे चालू आहे आणि आम्हाला हे मान्य नाही आहे. हे जर थांबलं नाही तर आम्ही पुन्हा आंदोलन करायच्या तयारीत असतो.
नेमकं कशासाठी आंदोलन उभं केलंय आणि शासनापर्यंत काय पोहोचणार?
सर, आमची शासनाला एकच मागणी की दर महिन्याला आम्हाला एक ते दहा तारखेमध्ये पेमेंट हा झालाच पाहिजे, कारण बऱ्याच महिला रेंटनी वगैरे राहतात. आणि अशा यासाठी आम्ही हे आंदोलन करतोय की एन एम कडून आमच्या म्हणजे एन एम कडून आमच्यावर खूप दडपशाही होते. एन एम ची कामं आमच्यावर लादली जातात अक्षरशः. म्हणजे नऊ ते पाच काम करूनही आम्हाला घरी पण कामं दिली जातात. आमचे रेकॉर्ड्स म्हणजे एन एम चे रेकॉर्ड्स आशांनीच क्लिअर करायची इतपत आम्हाला म्हणजे काही काही आशांना तर बिल करताना बीपी वाढतात आमचे, की बिल नकोच, महिनाभर काम करायला आम्ही काही वाटत नाही, आम्हाला खंबीर उभे राहतो. पण जे बिलाचे चार दिवस येतात त्या दिवशी अक्षरशः सगळ्या आशांच्या बीपी वाढतात, कोणी आजारी पडतं. आणि एन एम कडनं असा त्रास असतो की हे टार्गेट पूर्ण नाही केलं तर मी बिलावर सही करणार नाही.
कमीत कमी दोन तास फक्त काम केले तरी चालू शकते, कारण त्यांना कोणता थंब नाहीये किंवा त्यांना कोणता असा पेमेंट नाहीये किंवा वेतन चिठ्ठी नाहीये. तर यामध्ये खूप दडपशाही केली जाते सर्व आशांना, म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्यांकडनं की नाही तुम्ही नऊ ते पाच केलंच पाहिजे आणि हे सगळं काम ते तुमचंच आहे. तर त्यासाठी आमचं आंदोलन आहे. आणि त्यामध्ये असे बरेच प्रश्न आहे की बोनस तर बाकीच्या ज्या आशा स्वयंसेवकाचे आपले जिल्हे आहेत मुंबई, pune तिथे दिला जातो, पण आपल्या PCMC मध्ये आशिया खंडातली श्रीमंत पालिका म्हणून कालच पुरस्कार भेटलाय त्यांना, स्वच्छता अभियानामध्ये पहिला नंबर आलाय. मग तुम्ही एवढे श्रीमंत असताना पण आशा ताईंना फक्त तुम्ही दोन हजार रुपये बोनस देऊ शकत नाहीये.
या आशाताई आपल्या सोबत आहेत, त्यांचं म्हणणं आहे की त्यांना एन एम कडून धमकी दिली जाते. त्यांच्या तोंडूनच ऐकूया नेमकं काय प्रकरण आहे.
हा सर, मी एक सहा सहा वर्ष झालं अपघात दवाखान्यामध्ये कामाला आहे. तर हे सहा ह्या सहा वर्षात मी इतका त्रास काढलेला आहे चिंचवड स्टेशन या दवाखान्यामध्ये. माझ्या एन एम आणि माझे सिनियर एन एम आणि माझे सगळे काही माझे कर्मचारी आहेत, माझ्या आशा माझ्या आशांनाही खूप त्रास आहे आणि मलाही सर खूप त्रास आहे. काम करून आमच्याकडून घेतात, आमच्याकडून सगळे रजिस्टर पूर्ण करून घेतात. एन एम लोक आम आमचा सर्वे बालवाडीमध्ये बसून लिहितात आणि त्यांना सगळं माहिती असून सुद्धा आम्हाला बिलांच्या टायमिंगला मुद्दामून काही ना काही भांडणं काढतात. हे दाखव, ते दाखव, ते दाखव, काहीही सगळं पूर्ण असेल सह्यांसाठी चार चार दिवस रडवतात. अक्षरशः माझा बीपी एकशे पंच्याण्णव एकशे शहाण्णव पर्यंत माझा बीपी गेलता. मी एक पंधरा वीस दिवस मी आजारी होते खूप, फक्त एन एम मुळे. आणि मला एन एम चा खूप प्रचंड त्रास आहे. नऊ पर्यंत माझा बीपी गेलता. मी एक पंधरा वीस दिवस मी आजारी होते खूप, फक्त एन एम मुळे. आणि मला एन एम चा खूप प्रचंड त्रास आहे.
सर, प्रत्येक महिन्याला काम करून घेतात आणि सह्यांसाठी पळवले जातात. मग हे मा- आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही काम करून घेता तर सह्या पण टायमावर द्या ना, तरच आम्हाला पळवले जाते सह्यांसाठी. आता मला डिलिव्हरीसाठी जायचंय तरी पण माझ्या सह्या रखडलेल्या आहेत, अजून पण सह्या नाही झालेल्या.
कशा संदर्भात आंदोलन केलंय?
काही नाही, आमच्या हक्कांसाठी आंदोलन केलेलं आहे. आमचे सहा महिने पगार झालेले नाहीयेत, परत मानधन आमचे तीन महिन्याचे मानधन भेटलेले नाही आणि प्लस आम्हाला ना टायमाची सक्ती केलेली जाते. पगार झालेले नाहीयेत, परत मानधन आमचे तीन महिन्याचे मानधन भेटलेले नाही आणि प्लस आम्हाला ना टायमाची सक्ती केलेली जाते.